मित्रांनो, आज आहे बारा ऑगस्ट मंगळवारचा दिवस. आज अंगारकी चतुर्थी. या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा, जीवनात सगळे काही शुभ होईल. मित्रांनो, वर्षाची सगळ्यात मोठी चतुर्थी जी आज आलेली आहे, जिला अंगारिका संकष्टी चतुर्थी सुद्धा म्हणतात आणि बरेचसे लोक अंगारिका चतुर्थी किंवा मंगळी चतुर्थी सुद्धा म्हणतात. ही चतुर्थीचा चंद्रोदय आज रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी असणार आहे. आजच्या दिवशी आपण गणपती बाप्पासाठी विशेष पूजा करावी. गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन पूजन करावे, त्यांना मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा, गणपती बाप्पाची विशेष सेवा करावी. आणि त्यासोबतच हा एक मंत्र आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. त्याचा जप एकशे आठ वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ या मंत्राचा जप करावा. याने तुमच्या घरात सगळं काही शुभ होईल, जे तुम्हाला हवं तसं होईल. कोणत्याही विपदा, संकटी, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी घरात टिकणार नाही. सगळ्यांचे आरोग्य चांगले राहील. सुखकारक हा मंत्र आहे आणि दुःखहारक हा मंत्र आहे. विघ्नहर्ता श्री गणेशाचा हा मंत्र आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप आज संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस साडेसहा सात वाजेच्या दरम्यान तुम्हाला करायचा आहे. माळ घेऊन देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून या मंत्राचा जप तुम्ही करा. हा मंत्र काही असा आहे. अम अंगारकाय नमः, अम अंगारकाय नमः. मित्रांनो, या मंत्राचा जप करताना कोणतीही घाई न करता अगदी हळुवार सावकाशपणे या मंत्राचा जप तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने या मंत्राचा जप करा. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होईल आणि घरात सगळं काही शुभ होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.